कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जे टेस्ट सिरीज चालू केलेली आहे तर त्या टेस्ट सिरीजची 19वी ही टेस्ट आहे. तर खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे टेस्ट सिरीजला आणि खूप मुलांना हे टेस्ट सिरीजने फायदा होईल असंही मुलं म्हणतायत की सर ही टेस्ट सिरीज चालू राहू द्या, आम्हाला चांगलं वाटतं की मराठीचे 25 प्रश्न रोज सोडवायला मिळत आहेत. दुसरी गोष्ट, एक 15 ते 20 मिनटं आपण मराठी ह्या विषयाला देणं डेली महत्त्वाचंच आहे आणि ते पण प्रश्न आणि आन्सर या स्वरूपात मिळत आहे तर काय पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही टेस्ट सिरीज अशीच चालू ठेवणार आहे आपण आणि अशा एकूण 60 टेस्ट होणार आहेत. तर तुम्हालाही जर मागच्या टेस्ट बघितल्या नसतील तर त्या बघून घ्या आणि इथून पुढच्या टेस्ट बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब असू द्या की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीज बघायला मिळतील. तर चला चालू करूया प्रश्न क्रमांक पहिला. वैभव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आता वैभव म्हणजेच काय, घरात खूप संपत्ती आली आहे त्यालाच काय म्हणतो आपण वैभव. एखादा माणूस खूप वैभव संपन्न झाला तर त्यालाच काय म्हणतो, त्याचा विरुद्धार्थी काय येईल, दारिद्र्य. दारिद्र्य येईल, पर्याय क्रमांक 3 असं त्याचं उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. सम्राट अशोक कलिंगची लढाई जिंकला हा कोणता प्रयोग आहे? आता सम्राट अशोक हा जो कर्ता आहे त्याला सम्राट काय लागलेला आहे विशेषण. लढाई, कोणती लढाई, कलिंगची, म्हणजे हे विशेषणच कलिंगची लढाई असा तो काय आलेला आहे तर तो कर्म आलेला आहे. तर बघूया, जो कर्ता आहे कर्त्याला जो कर्ता आहे कर्त्याला प्रत्यय लागलाय का, कर्त्याला प्रत्यय लागलेला नाही, म्हणजे हा प्रयोग कोणता आहे तर हा कर्तरी प्रयोग आहे. कर्त्याला प्रत्यय लागलाय का, अशोकला कोणताही प्रत्यय लागलेला नाही म्हणून कर्तरी प्रयोग आहे. तर कर्तरी प्रयोगात अकर्मक आणि सकर्मक दोन आहेत. तर बघा की कलिंगची लढाई जिंकला, कोणती लढाई जिंकला तर कलिंगची लढाई, म्हणजे काय आहे, कर्म आहे. कर्म आहे म्हणून हे काय येईल, सकर्मक कर्तरी, हे त्याचे उदाहरण येईल, पर्याय क्रमांक 2. जेरीस आणणे, जेरीस आणणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना जेरीस आणले होते आणि मुघल जेरीस येऊन शेवटी ती शरण येण्यास भाग पडले. पर्याय क्रमांक 1 हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. जिभेला हाड नसणे. जिभेला हाड नसणे म्हणजे काही बोलणे, वाटेल ते बोलणे, लहान मोठा न बघणे आणि वाटेल तसं वाटेल त्याला बोलणे. पर्याय क्रमांक 4 हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह आरती प्रभू यांचा नाही? तर आरती प्रभू यांचे बघा नक्षत्रांचे देणे आरती प्रभूंचा कविता संग्रह आहे. जोगवा हा पण आरती प्रभू यांचा काव्यसंग्रह आहे.
दिवे लागन हा पण आरती प्रभू यांचा कविता संग्रह आहे. वही हा त्यांचा कविता संग्रह नाही, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघूया आपण. तुम्ही मला पुस्तके दिलीत हा प्रयोग ओळखा. आता आपण जर ऑप्शनवरून गेलो तर आपल्याला कळेल बघा की समापन कर्मणीमध्ये की एखादी गोष्ट समाप्त झाली, एखादी गोष्ट माझी ही गोष्ट लिहून झाली असं जर म्हणलं की माझा हा व्हिडिओ शूट करून झाला तर त्याला काय म्हणतात? समापन. की क्रियापद काय सांगते की ती गोष्ट संपली. तर हे असं दिसतंय का तुम्ही मला पुस्तके दिलीत, यावरून तर दिसत नाही, समापन येणार नाही. भावकर्तरी, भावकर्तरी हा भावे प्रयोगाचा उपप्रकार आहे. तर हे वाक्य भावे प्रयोगात येतं का? बघा, तुम्ही मला पुस्तके दिलीत, तर येथे लक्षात घ्या की तुम्ही मला पुस्तके, येथे कशालाही प्रत्यय लागलेला नाही. जर प्रत्यय लागलेला असेल तर तो भावे प्रयोग येतो. मग भावे प्रयोगातला भावकर्तरी आहे का भावकर्मणी आहे ते करावं लागेल, तर हा पण येत नाही. अकर्मक कर्तरी, तर येथे पुस्तके हा कर्ता आहे, त्याच्यामुळं अकर्मक पण म्हणू शकत नाही, म्हणजे कर्म पण आहे, म्हणून हा पण प्रयोग येणार नाही. कर्तकर्म संकर असा तो आहे. मग आपण लक्षात घेतलं पाहिजे की संकर म्हणजे काय, तर संकर म्हणजेच त्यालाच आपण मिश्र पण म्हणू शकतो. बघा मिश्र की मराठीत मुख्य प्रयोग किती आहेत तर 3 आहेत. पहिला म्हणजे कर्तरी, कर्मणी आणि भावे. पण बोलताना आपण असं काही वाक्यप्रयोग करतो की तो म्हटला तर कर्तरी असतो व म्हटला तर कर्मणी किंवा भावे असतो. म्हणजे एकाच वाक्यात दोन प्रयोगांचे मिश्रण झालेले आढळते, याला संकर असेही म्हणतात. अशा मिश्र प्रयोगांना संकर प्रयोग असेही म्हणतात. आता याचे प्रकार कोणते कोणते आहेत तर याचे 3 प्रकार आहेत बघा. कर्तुकर्म असा आहे, परत कर्मभाव, कर्मभाव आणि 3 नंबरचा प्रयोग आहे बघा कर्तुकर्म, कर्मभाव आणि कर्तुभाव असे संकर प्रयोगाचे पण 3 प्रकार आहेत. तर ह्या प्रकारावरचा प्रश्न आहे, तर बघूया आपण कर्तुकर्म. कर्तुकर्म म्हणजे काय? तुम्हाला पुस्तक दिले, तुम्हाला पुस्तक दिले किंवा तुम्हाला पुस्तके the less, तर यामध्ये आता तू मला पुस्तक दिले हा कुठला प्रयोग आला? तर हा कर्मणी प्रयोग आला. पण तू मला पुस्तक the less हा काय आला? कर्तरी पण येऊ शकतो आणि कर्मणी पण येऊ शकतो. म्हणजे वरील वाक्यात दिले हे क्रियापद पुस्तक या क्रियापदाच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते. त्याच्यामुळं जर आपण बघितलं तर कर्तरी आणि कर्मणी हे दोन्ही प्रयोग येऊ शकत असतील तर त्याला कर्तकर्म म्हणतात. कर्मणी आणि भावे असे दोन्ही प्रयोग येऊ शकत असतील तर कर्मभाव असं म्हणतात आणि कर्तरी आणि भावे प्रयोग असे दोन्ही प्रयोगातून दोन्ही प्रयोग येऊ शकत असतील तर त्याला कर्तृभाव असा प्रयोग म्हणतात. तर असे हे तीन प्रकार आहेत, त्याला संकर प्रयोग म्हणतात. पुढील प्रश्न बघू. उद्या जर सुट्टी मिळाली तर मी तुझ्याकडे येईन. तर जर मला सुट्टी मिळाली तर येईल म्हणजेच काय, संकेत दिलाय तर त्याला काय म्हणतात? संकेतार्थी वाक्य म्हणतात. पुढील प्रश्न बघूया आपण की प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आता हा जरी शब्द माहीत नसला तर ज्यावेळेस आपण मेजॉरिटीचा रूल वापरतो त्यावेळेस याचं उत्तर येतं का बघूया आपण. बघा, येथे क्रांत आहे, येथे पण क्रांत आहे आणि येथे पण क्रांत आहे आणि इथं क्रेत आहे, म्हणजे मी हा याला घेऊन जाणार नाही. दुसरी गोष्ट, येथे तृषा आहे पण येथे इथलं तृषा आणि इथलं तृषा वेगळं आहे आणि हे तृषा वेगळं आहे. जर तृषा बघितलं तर हे आणि हे सिमिलर आहे आणि हे आणि हे वेगळं आहे आणि आपण हा 3 नंबरचा कॅन्सल केला आहे. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. तर इलिमिनेशन मेथडनेही उत्तर येईल, नाहीतर तुम्हाला हा शब्द माहीत असेल तर खूपच छान. पुढील प्रश्न बघू. अनाकलनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अनाकलनीय म्हणजे ज्याचं आकलन होत नाही असा, आणि त्याचा विरुद्धार्थी काय असेल? आकलनीय, आकलनीय. तर पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर येईल. निंद्य, निंद्य चा विरुद्धार्थी शब्द, निंद्य म्हणजे एखाद्याला निंदा करतो त्याचा विरुद्धार्थी काय येईल? वंद्य. पर्याय क्रमांक 4. वेणीफणी, तर काय असतं बघा, वेणीफणी आणि इतरही म्हणजेच काय, समाहार द्वंद्व. पर्याय क्रमांक 4 हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. गृह या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. गृह म्हणजे काय? सदन, निकेतन असे त्याचे समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक 1. कानन वन जंगल असा तो आहे. कानन तर येणार नाही, पंचायतन पण येणार नाही, आलोचन पण येणार नाही. यथावकाश, आता यथ नावाचा काय लागलेला आहे? अव्यय. अवकाश या शब्दाला यथ नावाचा अव्यय लागलाय म्हणून हा काय झालेला आहे? तर हा अव्ययभाव समास आहे, ते अव्ययभाव समास आहे. पर्याय क्रमांक 1. कॅप्टन सुभानराव मोहिते यांच्या घरात ते स्वतः, त्यांचा मुलगा मेजर सुधीर आणि नातू कर्नल समीर अशा 3 पिढ्यांनी भारतीय सैन्यात सेवा बजावली आहे. यासाठी योग्य म्हण सांगा. म्हणजे त्यांचे वडीलही होते, मुलगाही होता आणि नातूही होता, म्हणजे पिढ्यानपिढ्या त्या म्हणजे एखाद्या जशी सोन्याची खाण आहे तिथून पिढ्यानपिढ्या फक्त सोनंच येते, तसं हे पिढ्या आहे. आपण सातारा सांगली भागात बघतो की देशासाठी लढाई करणारे जे जवान आहेत तर त्यांच्या पिढ्या कुठून तयार होत आहेत, तर सातारा भागात आपण बघतोय की ते तयार होत आहेत. तर त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातूनच येत आहेत लोक, पण त्या भागातून जरा जास्त येत आहेत. तर ह्या म्हणीच ही म्हण काय असेल तर खान तशी माती हे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढे बघा, मला कामात चांगले यश मिळावे. आता ही काय आहे? इच्छा आहे. ही काय आहे? इच्छा. मला कामात चांगले यश मिळावे. तर ज्यावेळेस आपण इच्छा प्रकट करतो त्यावेळेस ते वाक्य कोणतं असतं? विद्यार्थी वाक्य असतं. पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. तोंडचे पाणी पळणे. आता छत्रपती शिवाजी महाराजांना बघताच मुघलांच्या तोंडचे पाणी पळून जायचे. म्हणजे काय व्हायचं की मुघल शिवाजी महाराजांना खूप घाबरायचे. पर्याय क्रमांक 1 हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. मंदिर. मंदिर म्हणजेच काय? देवालय, देवाचे आलय, देऊळ. मंदिर म्हणजेच देऊळ. राऊळ, आपण खेडेगावात ऐकतो बघा शब्द राऊळ, तर मंदिरालाच राऊळ म्हणतात. व्यासपीठ हे ते समानार्थी शब्द नसणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. नाट्याचार्य देवल हे चरित्रलेखन कोणी केले आहे? तर लक्षात घ्या, श्रीना बनहट्टी. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. पुढील प्रश्न बघूया. कृष्णाला पिवळ्या रंगाचे वस्त्र आवडते या वाक्यातील उद्देश ओळखा. तर या वाक्यातील उद्देश काय आहे? तर वस्त्र. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. दाना टिंबटिंब शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. तर काय असतं? दाना गोटा असतं, दाना भाजी नसतं किंवा भाकर किंवा गोठा नसतं. बघा हा ठ नसतोय, गोटा असतं. पर्याय क्रमांक 1 ह्याचे उत्तर येईल. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1 आणि 4 मध्ये गल्लत होऊ शकते. पर्याय क्रमांक 1 ह्याचे उत्तर आहे. सत्तांतर हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ कोणाचा आहे? तर आपण बघितलं बघा की माडगुळकर माडगुळकर, म्हणजे मला जर उत्तर माहीत नसेल तर मी पर्याय क्रमांक 3 किंवा पर्याय क्रमांक 4 यामधलंच उत्तर लिहिल, बरोबर, माडगुळकर हेच उत्तर लिहिल. पण सत्तांतर हा साहित्य अकादमीचा पुरस्कार आहे आणि साहित्य अकादमीचे पुरस्कार आपल्याला माहीत पाहिजे. आणि सत्तांतर हा कोणाचा आहे? व्यंकटेश माडगुळकर यांचा ग्रंथ आहे, म्हणून त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया आपण.
पुढीलपैकी कोणता शब्द अभ्युदय या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? अभ्युदय म्हणजे काय? एखाद्याचा अभ्युदय झाला म्हणजे काय? एखाद्याचा उत्कर्ष झाला, उन्नती झाली, भरभराट झाली. बघा, हे तिन्ही शब्द एकाच अर्थाचे आहेत. अभिज्ञान हा वेगळ्या अर्थाचा शब्द आहे, तो समानार्थी शब्द नसणार आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल. प्रत्यंचा शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तर बघा, जो धनुष्यबाण असतो बघा, आता मला व्यवस्थित काढता आलेलं नाहीये, तर त्याची जी ही दोरी असती त्याला म्हणतात बघा प्रत्यंचा, धनुष्याची दोरी. पर्याय क्रमांक 1 ह्या त्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. शीतावरून भाताची परीक्षा म्हणजे शीतावरून म्हणजे एकदम छोट्या गोष्टीहून खूप मोठ्या गोष्टीची आपण सांगणे की ही कल्प चाचणीवरून सगळ्या गोष्टीची कल्पना येते असं म्हणतात त्याला, त्याला म्हणतात शीतावरून भाताची परीक्षा. पर्याय क्रमांक 2 त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. मे महिन्यात बागेतल्या आंब्यांच्या झाडांना भरपूर फळे आली की माकडे आणि आसपासची मुले आम्हाला. आता काही मुलं म्हणतात फार जीव लावतात, तर माकडे कशाला जीव लावतील? माकडे आंबे घेऊन पळून जाणार आहेत. ठीक आहे, राम राम करतात. माकडे कशाला राम राम करतात? सूक्ष्मोक्ष लावतात. माकडे आणि माणसाचं सूक्ष्मोक्ष नाहीत लावणार, ते काय होईल की सळो की पळो करतात, की एकदम जास्त त्रास देतात. असं या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने आपण टेस्ट नंबर 19 25 प्रश्न घेतलेले आहेत. तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या टेस्ट सिरीजमध्ये काही चेंजेस हवे असतील तेही मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.